महाविकास आघाडीतले आम्ही आज सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालोय. शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, आम्ही सर्व मंडळी आज या ठिकाणी विठोबाला साकडं घालायला आलो. खरं तर हे पवित्र आजचा हा दिवस आहे. आज आल्यानंतर खरं तर आज बघितलं तर तालुक्यातून अनेक दिंड्या या ठिकाणी विठोबाला दर्शनासाठी येत आहेत. लाखो भाविक आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले या ठिकाणी आलेले आहेत. त्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी आलो आणि आम्ही येत असताना नक्कीच विठोबाला या ठिकाणी साकडं घातलं की शेतकऱ्यांचं जे काय आजची परिस्थिती आहे ती अडचणीची होत चाललेली आहे, व्यापाऱ्यांची परिस्थिती अडचणीची होत चाललेली आहे. चांगल्या पद्धतीचा पाऊस पडावा आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगलं त्याचं पीक यावं, त्याचं आर्थिक परिस्थिती या निमित्तानं चांगली व्हावी आणि त्याचबरोबर राजकीय ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत त्या राजकीय घडामोडीला कुठंतरी छेद देत महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात यावी, महाविकास आघाडीचा आमदार या जुन्नर तालुक्याचा व्हावा, हे साकडं घालण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
मधुकर लक्ष्मण.